दोन बा- दाजी मिळवण्याचं फार चाललंय, म्हणून आता मला हा विषय विचार विचारायचा नाही. मी अशोकरावर एकाही प्रश्नाचं उत्तर देणार नाही. दुसरं राहिला प्रश्न माझा प्रवेशाचा. मी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं मुख्य कारण असं आहे की गेल्या दहा वर्षापासून नायगाव, बिलोली, देगलूर आणि धर्माबाद, उमरी तालुक्याचे जे विकासाचे प्रश्न मी मांडत होतो त्याचं कुठंच सोल्युशन झालं नाही किंवा एकही प्रश्न सोडला नाही. इकडलंच उदाहरण घ्यायचं तर आपण जे ते कोलंबी लिफ्ट केली, त्या लिफ्टमध्ये आमचं एक सगळे गाव होते. काळा होता, कृष्णूर होतं, यांचा पाटोदा होता, पण ती वगळल्या गेली. आणि हे जर करायचं असेल तर मला मिनालला आमदार करावं लागेल, तुम्हाला माहीत नाही. आणि मला विश्वास आहे की आमदार मिनाल झाल्यानंतर हे जे राहिलेले विकासाचे प्रश्न आहेत सगळ्याचा मी उल्लेख करत नाही, माझा घसा बसलेला आहे. आपण गुरुजी सोडू, आपल्या सर्वांची ताकद आहे. मी आताच हैदराबादहून आलो, रस्त्यामध्ये एवढा उत्साह आहे गुरुजी, मी पाहिलं की आपल्या नांदेडमध्ये सर्व आमच्या काँग्रेसची जागा निवडून येतील आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार येईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आपण सर्वजण काँग्रेसचे हात बळकट करा, राहुल गांधींचे हात बळकट करा आणि आपले विकासाचे प्रश्न सोडून घेऊ असं मी आपल्याला आवाहन करतो.
भास्करराव पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिनलताई पाटील तुम
कोण्याही पक्षामध्ये तिकीट वाटपासाठी एक हायेस्ट लेवलची कमिटी राहते. एक कमिटी महाराष्ट्र लेवलला राहते, दुसरी कमिटी जी आहे दिल्ली लेवलला राहते. आता आम्ही काँग्रेसमध्ये गेलो, जे नेते मंडळी निर्णय घेतील त्याप्रमाणे आपण करू.
परंतु दादा, अ, तुमच्या उपस्थितीमध्ये नांदेडमधले बरेचसे कार्यकर्ते नव्हते काँग्रेसचे, जिल्हाध्यक्ष वगैरे.
नाही नाही, मी कोणाला बोलवलंच नव्हतं ना, कोणाला बोलवलं
तुमच्या प्रवेशाच्या वेळेस. अच्छा अच्छा. पण ते तुमच्या अगोदर बैठक होती त्यावेळेस उपस्थित होते, नंतर तुमच्या प्रवेशाच्या वेळेस.
नाही, ते ती बैठक वेगळी होती, माझी बैठक वेगळी होती.
बरं.
या.